नमस्कार फ्रेंड्स, आज आपण दलित साहित्यातील घटक एक आ आंबेडकर पूर्व आणि आंबेडकर उत्तर चळवळी या घटकाचा अभ्यास आपण प्रश्नोत्तरी स्वरूपामध्ये जाणून घेणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. प्रश्न काय? एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर आहे, एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन चळवळ ही महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासातील एक क्रांती होती. त्याचे स्वरूप खालीलप्रमाणे आहेत. बुद्धिप्रामाण्यवाद, अंधश्रद्धा आणि जुन्या रूढींना नाकारून विवेकबुद्धीने विचार करण्यावर भर देण्यात आला. समाजसुधारणा, सतीप्रथा बंद करणे, विधवा विवाह, बालविवाह विरोध आणि स्त्री शिक्षणाचा प्रसार ही या चळवळीची प्रमुख उद्दिष्टे होती. मानवतावाद, जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन माणसाला माणूस म्हणून महत्त्व देणे देण्याचे काम या चळवळीने केले. साहित्य आणि वृत्तपत्रे: बाळशास्त्री जांभेकर, दर्पण साहित्य, लोकहित दर्पण पेपर, लोकहितवादी, शतपत्रे यांनी साहित्याच्या माध्यमातून जनजागृती केली. प्रश्न दोन, सत्यशोधक चळवळीचे वाङ्मयीन योगदान विशद करा. काय प्रश्न? सत्यशोधक चळवळीचे वाङ्मयीन योगदान विशद करा. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे समाजाने मराठी साहित्याला नवी दिशा दिली. लोकभाषा, त्यांनी क्लिष्ट भाषेऐवजी सामान्य जनतेचे बहुजनांची भाषा वापरली. त्यांनी काय केलं तर त्यांनी क्लिष्ट भाषेऐवजी सामान्य जनतेची आणि बहुजनांची भाषा वापरली. प्रबोधनपर ग्रंथ, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथातून सामाजिक गुलामगिरीवर प्रहार केला. दीनबंधू हे सत्यशोधक चळवळीचे मुखपत्र होते, ज्यातून कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या गेल्या. पोवाडे व अखंड महात्मा फुलेंनी पोवाडे व अखंड महात्मा फुलेंनी अखंड रचून अखंड रचून धार्मिक क्रांतीचे विचार मांडले. प्रश्न तीन, स्त्रीलिखित साहित्याचे स्वरूप स्पष्ट करा. स्त्रीलिखित साहित्याने समाजाच्या स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. आत्मभान, स्त्रियांनी स्वतःच्या अनुभवावरून सुख दुःखांवर आणि बंधनांवर लिहिण्यास सुरुवात केली. पितृसत्ताक पद्धतीला विरोध. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून पुरुषांच्या दुटप दुटप्पी भूमिकेवर कडक टीका केली. शिक्षण आणि प्रगती. पंडिता रमाबाईंसारख्या लेखिकांनी स्त्रियांच्या शिक्षणाचे आणि स्वावलंब स्वावलंबनाचे महत्त्व मांडले. प्रश्न चार, दलित पॅन्थर चळवळीचे कार्य विशद करा. एकोणीसशे सत्तरच्या दशकात नामदेव ढसाळ आणि जे व्ही पवार यांनी दलित पॅन्थरचे पॅन्थरची स्थापना केली. कुणी स्थापना केली? तर नामदेव ढसाळ आणि पवार यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये दलित पॅन्थरची स्थापना केली. अन्यायाला वाचा, दलितांवरील होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध या चळवळीने आक्रमक भूमिका घेतली.
सात सांस्कृतिक विद्रोह, साहित्यातून विद्रोही विचार मांडले. पारंपरिक साहित्यातील सौंदर्यशास्त्र नाकारून वास्तववादी दुःख मांडले. जागृती, झोपडपट्ट्या आणि खेड्यापाड्यातील तरुणांना संघटित करून अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ दिले. प्रश्न पाच, युक्रांद चळवळीतील आंदोलनाचा आढावा घ्या. युक्रांद म्हणजे काय? युवा क्रांती दळ यांच्या चळवळीतील आंदोलनाचा आढावा घ्या. युवक युवक क्रांती दळ म्हणजे युक्रांद ही महाराष्ट्रातील महत्त्वाची तरुण चळवळ होती. छात्र युवा संघर्ष, भ्रष्टाचाराविरुद्ध आणि महागाईविरुद्ध तरुणांना संघटित केले. सामाजिक समता, आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिले आणि जात निर्मूलनासाठी काम केले. ग्रामीण विकास, दुष्काळ निवारण आणि शेतमजुरांच्या प्रश्नांवर आंदोलने केली. आता काही लघु उत्तरी प्रश्न आहेत, टिपाला ते पाहूया. सत्यशोधक नियतकालिकांचे योगदान. कृष्णराव भालेकर यांनी सुरू केलेले दीनबंधू हे प्रमुख नियतकालिके होते. यातून बहुजन समाजातील शिक्षणाचा अभाव, धार्मिक पिळवणूक आणि शेतकऱ्यांची दन दयनीय अवस्था मांडली मांडली गेली. प्रबोधन चळवळीचे विशेष. या चळवळीचे मुख्य विशेष म्हणजे ती आत्मपरीक्षण करणारी होती. समाजाने स्वतःच्या दोषांचा शोध घेऊन ते सुधारण्यासाठी प्रयत्न केले. यात मुद्रण कलेचा म्हणजे प्रिंटिंग प्रेसचा मोठा वाटा वाटा होता. टीप तीन, वाम वामनदादा कर्डक यांच्या लेखनाचा आढावा घ्या. वामनदादा हे आंबेडकरी जलशांचे आणि गीतांचे महाकवी होते. माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे वागणे हे हा संदेश त्यांनी त्यांच्या साध्या पण प्रभावी गीतांतून दिला. ज दलित चळवळीला त्यांनी गायनातून ऊर्जा दिली. टीप चार, महात्मा फुले यांच्या साहित्याचे महत्त्व. महात काय महात्मा फुले यांच्या साहित्याचे महत्त्व? तर महात्मा फुलेंचे साहित्य हे केवळ लिखाण नसून ते बदलाचे साधन होते. त्यांनी गुलामगिरीच्या माध्यमातून मानसिक गुलामगिरीतून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला आणि शिक्षण शिक्षणाशिवाय प्रगती नाही हे ठामपणे मांडले. टीप पाच, दलितांच्या नियतकालिकांचे स्वरूप. काय आहे? दलितांच्या नियतकालिकांचे स्वरूप. डॉक्टर बाबा आंबेडकरांनी सुरू केलेला मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत ही नियतकालिके दलितांच्या व्यथा सांग जगासमोर मांडण्याची व्यासपीठे होती. यात वैचारिक स्पष्टता आणि आक्रमकता होती. एका वाक्यात उत्तरे आले ते पाहूया. सत्यशोधक म्हणजे काय? जो सत्याचा शोध घेणारा घेणारा आहे आणि ज्याला देव व भक्त यांच्यात मध्य मध्यस्थाची म्हणजे भट पुरोहितांची गरज वाटत नाही तो सत्यशोधक होय. सिमॉन दी बोवा या यांच्या ग्रंथाचे नाव काय आहे? तर सिमॉन दी बोवा यांच्या प्रसिद्ध ग्रंथाचे नाव the the second sex हे आहे.
तीन प्रश्न तीन, दलित पॅन्थरची स्थापना कोणत्या वर्षी झाली? दलित पॅन्थरची स्थापना नऊ जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी नामदेव ढसाळ आणि यांच्या यांनी स्थापन केली. नामदेव ढसाळ आणि पवार यांनी स्थापन केली. युक्रांद यांचे संपूर्ण नाव काय आहे? युक्रांद याचे संपूर्ण नाव युवक क्रांती दल असे आहे. तर मित्र, आज आपण दलित साहित्यातील घटक एक आ आंबेडपूर आंबेडकर पूर्व आणि आंबेडकर उत्तर चळवळी या घटकाचा आपण प्रश्न उत्तरी स्वरूपामध्ये त्या घटकावर आलेले जे प्रश्न उत्तर प्रश्न आहेत त्यांचा आज आपण आढावा घेतलेला आहे. त्या प्रश्न उत्तरी स्वरूपामध्ये हा घटक समजून घेतलेला आहे. तर हा घटक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून या घटका घटकाचे मुद्दे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.